रोज सकाळी उठल्यावरती डब्यासाठी नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवावं, जर मुलांना आणि घरातल्या सर्व मंडळींना काही हलकं फुलकं संध्याकाळी खायचं असेल तर काय बनवावं, हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हे थालीपीठ अगदी चविष्ट असे तयार होतात, मस्त असे हलके फुलके मऊ लुसलुशीत तयार होतात. आता हे थालीपीठ तयार करताना भरपूर सारा दुधी किसून घातलेला आहे, कांदा आणि कोथिंबीर घातलेले आहे, त्यामुळे खूपच चविष्ट असे थालीपीठ तयार झाले होते. हे थालीपीठ ना तुम्ही सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, कारण आपण ह्यामध्ये भरपूर दुधी किसून घातला असल्यामुळे दुधी अजिबात थालीपीठला नरम पडू देत नाही. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, भरपूर सारे तीळ घालून हे गरमागरम पौष्टिक असे दुधीचे थालीपीठ एकदा जरूर करून पहा, चवीला एक नंबर लागतात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याने काय होईल, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. थालीपीठ तयार करण्यासाठी सुरुवातीला एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 चमचे अख्खे धणे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2-3 अद्रकचे तुकडे, एक मोठा चमचा जिरं आणि एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे घेतलेलं सर्व साहित्य छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, पाणी न घालता छान असं वाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी एक अख्खा दुधी घेतलेला आहे. दुधी स्वच्छ धुवून घ्यायचा, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. अशा प्रकारे दुधी 2 भागामध्ये कापून घेतलेला आहे, मागचा आणि देठाचा भाग काढून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पिलरच्या मदतीने ह्या दुधीचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी साल काढत आहे, तुम्ही नाही काढलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, आता अशा प्रकारे मोठ्या होल असणाऱ्या किसणीने आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अख्खा दुधी किसून घेतलेला आहे. दुधीमध्ये भरपूर सारं पाण्याचा अंश असतं, यामधलं पाणी वगैरे आपल्याला अजिबात पिळून काढायचं नाही. असाच्या असाच किसलेला सर्व दुधी आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढायचा आहे. दुधी खाल्ल्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत आणि ह्यापासून तयार केलेले जे थालीपीठ आहे ना ते अतिशय खमंग आणि रुचकर तयार होतात. आता मी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच एक मोठी वाटी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर देखील कापून घेतलेली आहे. सुरुवातीला या दुधीमध्ये बारीक कापून घेतलेला कांदा काढून घ्यायचा आहे. असं कांदा आणि कोथिंबीर भरपूर घालून हे थालीपीठ तयार केल्यामुळे ना खूपच चवदार तयार होतात. आता मी या ठिकाणी काही पिठा ॲड करणार आहेत. एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ काढायचं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ. आता या पिठांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. काही पिठं तुम्ही जास्त घेऊ शकता, काही पिठंसुद्धा कमी घेऊ शकता. तुम्ही यामध्ये जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ असेल ना, तर यामध्ये पाव पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बाजरीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, बाजरी खाल्लेली शरीराला खूप चांगली असते. हे पहा, अशा प्रकारे मी एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते सर्व वाटण घालायचं आहे. असं हे वाटण घालून थालीपीठ तयार केल्यामुळे ना चवीला हे थालीपीठ खूप चविष्ट तयार होतात. आता अर्धा चमचा हळदी पावडर, एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे. त्यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. जर तुम्हाला तिखट कमी आवडत असेल ना, तर आत्ता ह्या स्टेजला तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालेल. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. मोठे 2 ते 3 चमचे गावरान पांढरे तीळसुद्धा घालायचे आहेत. थंडीचे दिवस चालू आहे, तीळ खाल्लेले शरीराला खूप चांगले असतात, त्यामुळे भरपूर सारे तीळ घालून हे थालीपीठ तयार करा. खूप रुचकर आणि एकदम मस्त असे पौष्टिक होतात. आता हे घातलेलं जे सर्व साहित्य आहे ना, ते हलक्या हाताने सुरुवातीला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व मसाले, दुधी आणि पिठं मिक्स करून घ्या. असं थोडंसं मिक्स करून घेतलं ना की आपण जे कोथिंबीर बारीक कापून घेतलेली होती ना, ती सर्व कोथिंबीर या स्टेजला घालायची आहे. सुरुवातीला आधीच घातली असती तर काय झालं असतं, जे मसाले आहेत ना ते जास्त करून कोथिंबीरच लागले गेले असते, त्यामुळे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर कोथिंबीर घालायची. हे पहा, आज मी भरपूर सारी कोथिंबीर घालून हे थालीपीठ तयार केलेले असल्यामुळे खूपच चवदार तयार झाले होते. आता सुरुवातीला अजिबात पाणी न घालता असंच आपल्याला हे कोरडंच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दुधीमध्ये भरपूर सारा पाण्याचा अंश असतो. या दुधीच्या पाण्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कसा पाण्याचा अंदाज येईल आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण आता थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. लगेच सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तुमचं मिश्रण जास्तीचं पातळ होऊ शकतं. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घाला. आपण नॉर्मली ज्याप्रमाणे थालीपीठचं पीठ भिजवतो ना, अगदी त्याचप्रमाणे भिजवायचं आहे. अगदीचं पातळ देखील करायचं नाही, कारण काय होतं, जर तुम्ही हे थालीपीठ करता करता तुम्हाला वेळ झाला, जास्तीचा वेळ झाला ना, तर दुधीमध्ये भरपूर पाण्याचा अंश असल्यामुळे ते मिश्रण जास्त वेळ ठेवल्यामुळे पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, अगदीच घट्ट नाही. आपण नेहमी थालीपीठसाठी जसं मिश्रण तयार करून घेतो ना, अगदी तसंच करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मी थालीपीठसाठी लागणारं पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्तीचं घट्ट नाही, जास्तीचं पातळ नाही. हे पहा, अगदी ह्याच पद्धतीचं मध्यम स्वरूपामध्ये हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. मी लगेचच असे थालीपीठ तयार करणार आहे, त्यामुळे जास्तीचं घट्ट अजिबात भिजवणार नाही. हे पहा, अगदी असंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करूयात. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अगदी ह्याच पद्धतीचं हे थालीपीठचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. चला तर आता आपण लगेचच याचे थालीपीठ तयार करायला सुरुवात करूयात.
सुरुवातीला ना असं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान असा मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला मोठं छोटं केवढं थालीपीठ हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही हा मिश्रणाचा गोळा तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे गोलाकार आकार द्यायचा आहे. आता एका पोलपाटावरती सुती कापड अंथरलेलं आहे. सुती कापड आधी चांगलं ओलं करून घेतलं, पिळून घेतलं आणि अशा प्रकारची घडी करून या पोलपाटावर घालून घेतलेलं आहे. आता सुती कापडावरती पुन्हा भरपूर सारं थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे कसं थालीपीठ जे आहे ना ते कापडाला चिटकून राहत नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं आपल्याला थालीपीठ बोटांच्या मदतीने पीठ पुढे पुढे सरकवत थापून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ ना अगदीच जास्तीचं जाड बनवायचं नाही, जेवढं शक्य होईल ना तेवढं पातळ हे थालीपीठ तयार करून घ्यायचं. आणि थालीपीठ थोडं थोड्या वेळाने थापून झालं ना की असं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा बोटांना आणि थापायचं, म्हणजे कसं पीठ ना अजिबात हाताला चिटकत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असं पातळ थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता गॅसवरती तवा चांगला असा गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे जे थालीपीठ आहे ना थापून घेतलेलं ते असं कापडासकटच उचलायचं आहे आणि हळूवार पद्धतीने असं तव्यावरती घालायचं आहे आणि जो कापड आहे वरचं ते अलगदपणे काढायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अजिबात थालीपीठ आपल्या कापडाला चिटकून राहिलेलं नाही. आता मी सुरुवातीला ना असे मध्ये होल करायची विसरले होते, त्यामुळे आता तव्यावरती थालीपीठ घातल्यावरती थोडंसं बोटांना पाणी लावून 4 ते 5 होल करून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची आहे. झाकण ठेवून वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, थालीपीठची वरची बाजू मस्त अशी कोरडी झालेली आहे. आता कलथ्याच्या मदतीने कडा सैल करायची आहे आणि थालीपीठची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असं खरपूस थालीपीठ आता आपल्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त असं थालीपीठ दोन्ही बाजूनी भाजून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून 1-2 थालीपीठ तयार करून भाजून दाखवते. हे पहा, अशा प्रकारचं हे दुसरं थालीपीठ तयार करून घेतलं. आता हे थालीपीठ थापल्यावर लगेच होल पाडून घेतले होते. थालीपीठ असं कापडासकट घालायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती थालीपीठ खरपूस भाजायचं आहे. जास्त मोठा गॅस करून थालीपीठ अजिबात भाजायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित न भाजल्यामुळे चवीला चांगलं लागत नाही. हे थालीपीठ इतके मऊ लुसलुशीत तयार होतात ना, सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना, आहे तसंच मऊ लुसलुशीत राहतात. कारण यामध्ये आपण भरपूर सारा दुधी भोपळा किसून घातल्यामुळे अजिबात वातट किंवा कडक होत नाही. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल ना तर हे थालीपीठ गरमागरम बनवून खाऊ शकता. हे थालीपीठ एखाद्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. खूप चविष्ट लागतात आणि दुधी घातल्यामुळे अगदी पौष्टिक असे तयार झालेले आहेत. तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती देखील आवडीने खातील इतके चविष्ट तयार झालेले आहेत.
तयार केलेल्या थालीपीठच्या मिश्रणामध्ये साधारणतः 9 ते 10 मध्यम आकाराचे थालीपीठ आरामशीर तयार होतात. 2 जणांचा नाश्ता किंवा 2 जणांचं जेवण आरामशीर तयार होईल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.